कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार करण्याकरता कोथिंबीर वडीमध्ये दोन असे जिन्नस वापरा की तुमची कोथिंबीर वडी शंभर टक्के कुरकुरीतच बनणार. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. परफेक्ट असं त्याला शेप आलेला आहे आणि मस्त ह्या वड्या कुरकुरीत तयार होतात. चला तर मग वेळ न दवडता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जुडी गावठी कोथिंबीर घेतलेली आहे. चांगली फ्रेश अशी कोथिंबीर आहे. कोथिंबीर मी मस्त अशी धुवून घेतलेली आहे आणि चाळणीत निथळत ठेवलेली होती. कोथिंबीर अगदी कवळी आहे, त्यामुळे मी ही देठासकटच वापरणार आहे आणि त्याला बारीक चिरून घेणार आहे. इथे आपण वाटण तयार करायचं आहे आलं, लसूण आणि मिरची. दोन इंच आलं, दहा बारा लसूण पाकळ्या, पाच सहा मिरची घेतलेली आहेत आणि त्याचं हे पाणी न घालता वाटण तयार केलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता चिरलेली कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला किती पीठ ह्याच्यामध्ये वापरायचं आहे हे लक्षात येईल. तर इथे दाबून भरलेलं आहे बघा मी वाटी. अशा पद्धतीने हे आपल्याला एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे. दोन वाटी झाली आणि ही अर्धी वाटी, अडीच वाटी ही कोथिंबीर आहे. साधारण आपल्याला अंदाज आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. यानंतर यामध्ये एक चमचा मी घरचा मसाला घातलेला आहे, यामध्ये गरम मसाला पण आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. यानंतर दोन चमचे सफेद तीळ घालायचे आहेत, यामुळे वडी जी आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार होते. अर्धा चमचा मी ओवा घातलेला आहे आणि वाटलेलं जे वाटण होतं ते आपण यामध्ये घालूया. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं जेणेकरून कोथिंबीरीला चांगलं पाणी सुटेल, म्हणजे मग आपल्याला पिठाचं प्रमाण व्यवस्थित ठरवता येईल. तर हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आता. आणि कोथिंबीर बघा मस्त अशी ओलसर झालेली आहे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बेसन. तर बेसन घेताना ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे वडी जी आहे ती खुसखुशीत तयार होते. इथे त्याच वाटीने एक वाटी बेसन घेतलेलं आहे आपण. आणि आता हे जे दोन जिन्नस आपण त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते कुठले जिन्नस आहेत ते पाहूया. इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. हे कांदा पोह्याचे जाड पोहे आहेत. चांगले चाळणीमध्ये चाळून घ्यायचे, म्हणजे त्यातली पावडर निघून जाईल. आणि अर्धा पोह्याचा अर्धा म्हणजे पोहे अर्धा कप आहेत तर पाव कप डाळी घेतलेले आहेत आणि त्याचं हे पीठ तयार केलेलं आहे. हे पीठ वापरल्यामुळे आपली वडी जी आहे ती चांगली खुसखुशीत तयार होते, कारण हे दोन्ही पदार्थ जे आहेत ते भाजलेले आहेत, त्यामुळे त्याचा वापर आपण इथे केलेला आहे. तर एकूण दीड कप पीठ आपण इथे वापरलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचं आहे.
चांगलं मळून मळून घ्यायचं. ह्यामध्ये जर आवश्यकता वाटली तरच पाण्याचा हपका मारायचा आहे, नाहीतर मग कोथिंबीरीचं जे पाणी आहे निघालेलं त्या पाण्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हा गोळा जो आहे तो आपल्याला खूप काही लुसलुशीत करायचा नाही. खूप लुसलुशीत झाला तर मग वड्या ज्या आहेत ते तेल पितात, त्यामुळे हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. जे कोथिंबीरीचं पाणी होतं त्यामध्येच आपण हे पीठ तयार केलं आहे. इथे आता कढईमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि स्टँड ठेवलेला आहे. आपल्याला ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर हे पाणी आपण उकळत ठेवूया. ह्या प्लेटमध्ये आपण कोथिंबीर थापून घेणार आहोत, म्हणून ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि वरून असे मी तीळ घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता, नाही घातली तरी चालतील. आता कोथिंबीरीचा गोळा आपण ह्यामध्ये घालायचा आणि चांगलं ह्याला पसरवून घ्यायचं. व्यवस्थित ह्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याची काठ वगैरे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, थापून घ्यायचं व्यवस्थित. तर इथे बघा मी व्यवस्थित ह्याला थापून घेतलेलं आहे. आता ह्याच्या कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित करायच्या आहेत आणि ह्याला चांगलं प्लेन करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीचं मिश्रण जे आहे ते आपण इतकं कोरडं केलेलं आहे, त्यामुळे मग वडी जी आहे ती तेल पित नाही. तर ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. जेवढं त्याच्यामध्ये पाणी राहील तितकं ते तेल शोषणार तळल्यानंतर. इथे आता आपण काठ चांगले करून घेतलेत. आता वरून पुन्हा मी थोडेसे तीळ घातलेले आहेत, म्हणजे दिसायला खूप चांगलं दिसतं. आणि वाटीने पुन्हा एकदा हे चांगलं प्रेस करून घेते आहे, म्हणजे मग तीळ जे आहेत ते तेलामध्ये निघणार नाहीत. सर्व थापून होईपर्यंत आपलं इथे पाणी पण चांगलं उकळत आलेलं आहे. चांगली ह्यामध्ये स्टीम तयार होत आहे. तर यामध्ये ही प्लेट जी आहे ती ठेवून देऊया आणि आपल्याला हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता बघा प्लेट ठेवल्यानंतर त्याच्या बाजूला जागा अशी राहिली पाहिजे, म्हणजे मग याची वडी जी आहे ती चांगली वाफली जाते. उलट करून ताट ठेवायचं, म्हणजे मग हवा निघून जाणार नाही. आणि ह्याला मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिटानंतर मी हे खोलते आहे. आता आपण पाहूया ही वडी कशी झालेली आहे, शिजली आहे किंवा नाही. चाकूने आपण चेक करून बघायचं, चाकू क्लिअर निघाला तर समजायचं की आपली वडी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर इथे बघा मी हे चेक करून घेतलं, चाकू एकदम क्लिअर निघालेला आहे, म्हणजे ही वडी तयार झालेली आहे. गॅस बंद केला, ह्याला बाहेर काढून थंड करून घ्यायचं पूर्णपणे. थंड करून झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथे बघा वडी पाडताना तुम्ही बघू शकता परफेक्ट एकदम ही वडी पडते आहे, कुठेही त्याचं मिश्रण बाहेर निघत नाहीये किंवा चाकूला चिकटत नाहीये. वडी जी आहे ती परफेक्ट चौकोनीच तयार होणार आहे. चला तर मग मी चौकोनी आकारामध्ये ह्याला कट करून घेते आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे असेल त्या शेपमध्ये तुम्ही ही वडी तयार करून घेऊ शकता. आता ह्याला आपण काढूया. बघा व्यवस्थित अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत, मस्त अगदी बिलकुल ताटाला चिकटलेल्या नाहीयेत, अशा परफेक्ट वड्या तयार झालेल्या आहेत.
पाहू शकता इथे तुम्ही मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग सगळ्या वड्या आपण अशा काढून घेऊया आणि यानंतर ह्याला आपण मस्त असं फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय केलं तर वडी छान अशी खुसखुशीत तयार होते आणि एकदम स्वादिष्ट लागते. तर इथे या वड्या सगळ्या मस्त अशा निघालेल्या आहेत आणि चांगल्या चौकोनी तयार झालेल्या आहेत. छान ह्याची कटिंग झालेली आहे. ही वडी जी आहे ती मस्त अशी खुसखुशीतच तयार होणार. चला तर मग आपण तळून घेऊया. इथे मी तेल साधारण असंच गरम केलेलं आहे. वडी टाकताना तुम्हाला समजलं असेल, जास्त तेल गरम करायचं नाही, नाहीतर मग वडी जी आहे ती वरून करपेल आणि आतून ती कच्ची राहील. आता ह्या वड्या ज्या आहेत त्या आपण मस्त अशा फ्राय करून घेऊया. तर मध्यम आचेवरच आपल्याला व्यवस्थित ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत चांगल्या शिजल्या जातील. आणि वडी बघा, एक पण वडी फुटली नाहीये किंवा ह्याचे तीळ जे आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी ह्यामध्ये राहिलेले आहेत, बाहेर निघालेले नाहीयेत. अशी मस्त अशी खुसखुशीत ही वडी तयार होते. तर वडी एकदम सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही मस्त ह्या वड्या तयार झाल्या आहेत आणि तेल बघा एकदम क्लिअर निघालेलं आहे. तर अशी ही मस्त खुसखुशीत वडी आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने बाकीच्या सर्व वड्या आपण चांगल्या फ्राय करून घेऊया. वडी किती कुरकुरीत झालाय ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, हे वडीने बिलकुल तेल पिलेलं नाहीये, एकदम खुसखुशीत तयार झाले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.